महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आज रात्रीपर्यंत सुटेल. महायुतीच्या केवळ भाजपच्या वीस जागा जाहीर झाल्यात. आमच्या तीनही पक्षांची काल होणारी बोलणी अजूनही झाली नाहीयेत. आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे, त्यामुळे आज रात्री तिढा सुटेल असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी माध्यमांसमोर बोलताना विश्वास दर्शवला आहे.
महायुतीचं सांगलीत ठरलंय, मात्र कोल्हापुरात अजून अडलेलं आहे. शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यामुळे कुठेतरी हे नाव अजून महायुतीकडून डिक्लेअर झालेलं नाही असं वाटतंय.
आणि महायुतीच्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या वीस जागेची नावं जाहीर झालेली आहेत. आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या दोघांनी भारतीय जनता पक्षाची बोलणी जी काल होणार होती ती आज काहीतरी दिल्लीत होणार आहे. दिल्ली झाल्यानंतर मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हा तिढा सुटेल.
खरं तर ज्या जागा डेंजर झोनमध्ये आहेत त्या जागा अजून डिक्लेअर केलेल्या नाहीत असंही भाजपकडून सांगण्यात येत आहे.
नाही, भारतीय जनता पक्षाने काय सांगितलं मला माहिती नाही, परंतु आता माहिती आहे की आपके बार चारसो पार, त्यामुळे डेंजर कुठलीच नाही.
राजसाहेब ठाकरे म्हणजे महायुतीमध्ये येणार येण्याची शक्यता आहे. राज ठाकरे
राज ठाकरे आणि अमित शहाची भेट.
नाही, ते आता परवा जाऊन दिल्लीला अमित शहा साहेबांना भेटून आलेले आहेत. आता दोन दिवसात काय निर्णय होईल ते फडणवीस साहेब म्हणाले की जाहीर होणार आहे, तर थांबा दोन दिवस.
खरं तर जयंत पाटील म्हणतात की निलेश लंके आणि सोनवणे यांच्या माध्यमातून अजूनही अनेक जण परत घरवापसी करण्यामध्ये उत्सुक आहेत फार जण.
सोनवणे येण्याची शक्यता आहे.
हे बघा, एक लक्षात घ्या, कधी लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, कसल्याही निवडणुका आल्या की ज्यांना निवडणुका लढवायच्या असतात तिकीट मिळत नाही, त्यामुळं ते अशा प्रकारच्या उड्या मारत असतात. त्यामुळे ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेत सगळ्या पक्षाची असं होत असते, त्यामुळे तिकडे फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही.
शेवटचा शेवटचा प्रश्न, भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे असं म्हटलं जातं, मात्र काँग्रेसमध्ये आता इन्कमिंग झालेलं आहे. भाजपचे जयप्रकाश पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्याच्यासोबत इतर दोघांनीही केला.
ते काय ते काय माझ्याकडे माहिती नाही. ती ठीक आहे, त्यांना तिकीट मिळालं नसेल म्हणून असं होत असते निवडणूक काळात.
असं नाराजी नाट्यच चालू राहील.
हां, ते असं होत असते, तिकडे फार लक्ष द्यायची गरज नाही.
ओके.